नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आजचा Video अतिशय वेगळा असा आहे. तुम्हा सर्व श्रोते, दर्शक, प्रेक्षक सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. उसंतवाणी या नावानं गेले बाराशे दिवस मी रोज एक अभंग लिहितो आहे. चालू परिस्थितीवरती असतो, तसंच वेगवेगळ्या विषयांवरती पण असतो, राजकारणावरती असतो, समाजकारणावरती असतो. हे जे जेव्हा पाचशे भाग पूर्ण झाले तेव्हा ज्ञानेश्वरांनी ज्या ठिकाणी बसून ज्ञानेश्वरी सांगितली ते पैसाच्या खांबाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी तो ती उसंतवाणी अर्पण केलेली होती. नऊशे भाग पूर्ण झाले तेव्हा मी ज्या मूळ गावचा आहे, उमरी, परभणीजवळचं गाव आहे, तिथली ग्रामदेवता इंद्रायणी देवी तिच्या चरणी अर्पण केले होते. एक हजार भाग पूर्ण झाल्याच्या नंतर मराठीच्या आद्यकवी मुकुंदराज यांच्या समाधीपाशी अंबाजोगाईला अर्पण करण्यात आलं होतं. अकराशे भाग पूर्ण झाल्याच्या नंतर संत तुकाराम महाराजांची समाधी देहू येथे त्या ठिकाणी तो अभंग अर्पण केलेला होता, त्यांचं स्मृतिस्थळ. आणि आता हा बाराशेवा अभंग मी ज्या मूळ परभणी गाव जिल्ह्याचा आहे तिथल्या संत संतश्रेष्ठ जनाबाईंच्या चरणी ही उसंतवाणी अर्पण करतो आहे. बाकीच्या संतांपेक्षा आणि जनाबाईंमध्ये मला एक फार वेगळा, थोडासा वेगळा असा त्याच्यातला जो पैलू वाटला आणि तो त्याच्यातला काही भाग मला माझ्या उसंतवाणीत लिहिता आला, म्हणून मला आवर्जून ती जी एक वेगळी नाळ जनाबाईंशी जुळलेली आहे ती वेगळी तुमच्यासमोर ठेवावी वाटते आहे. जनाबाई देवाशी कशा भांडायच्या असं त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. आणि अगदी आपण एरवी हमरी तिमरीवर येऊन शिव्या देतो त्या पद्धतीनं बाजारात मी कशी आलेली आहे, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, अशा पद्धतीचं एक अतिशय रोखठोक अशी भाषा आणि असं एक वर्णन जनाबाईंच्या अभंगामध्ये आलेलं आहे, जे इतर संतांच्या अभंगात अशा पद्धतीनं आलेलं नाही. किंवा नंतर जी प्रेरणा एकनाथ महाराजांना मिळाली आणि त्यांनी भारुडं लिहिली त्याचा एक मूळ पुरावा जनाबाईंच्या अभंगात सापडतो. खंडेराया तुला करीते नवसू, मरू दे रे सासू खंडेराया, खंडेराया सासू मेल्यावर होईल आनंद, मरू दे नणंद खंडेराया, नणंद मरता तुटेला आसरा, मरू दे सासरा खंडेराया, जनी म्हणे देवा जनी म्हणे खंडे अवघे मरू दे, एकटी राहू दे पायापाशी, असं जनाबाईंनी लिहिलेलं आहे. आणि मग त्याच्यापासून प्रेरणा पुढे एकनाथांना कशी मिळाली. किंवा भावकविता जी आहे जी नामदेवांच्या ह्याच्यामध्ये आढळते, नामदेवांच्या घरातच जनाबाई राहिलेली आहे. जनी म्हणे नामयाची दासी असं तिनं स्वतःचं वर्णन केलेलं आहे. तो जो एक भावकवितेचा भाव आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने पक्षी जाय दिगंतरा किंवा बाकीचे सगळे जे आहे घार उड्या आकाशी लक्ष तिचे पिलापाशी, ती पण एक सुंदर अशी भावना जनाबाईंच्या लिखाणामध्ये आढळते.
सर्वसामान्य पातळीवरती म्हणजे ती आपलं आपलं काम करते आहे आणि तिचं काम करत असताना तिला मदत करण्यासाठी म्हणून विठ्ठल येतो. हे एक अतिशय वेगळा असा प्रसंग जनाबाईंच्या चरित्रामध्ये येतो. ही दंतकथा आहे आपण असं म्हणूया, ते खरं खोटं आपण बाजूला ठेवूया, पण ही जी भावना आहे की देव काहीतरी पूर्णपणे वेगळा आहे आणि आपण त्या देवाला पूजायचं आहे, तो त्याच्या जागी राहणार आहे, आपण आपल्या जागी राहणार आहे, असं न करता हे द्वैत पूर्णपणे मिटवून भ- भक्त आणि देव ह्यांच्यातलं अद्वैत आणि तेही विलक्षण पद्धतीनं आपल्या रोजच्या कामासाठी, हा मला फार महत्त्वाचा मुद्दा वाटतो. म्हणून तो जो नाम्याची खीर चाखतो, गोरोबाची गुरे राखतो, हे जे सगळं वर्णन आलेलं आहे, तो वेगळा नाही आहे. हे जे या संतांनी सांगितलं त्याच्यातला एक प्रमुख जो लिखाणाचा भाग आहे तो जनाबाईंच्या लिखाणामध्ये आलेला आहे. आज ही बाराशेवी उसंतवाणी जनाबाईंच्या चरणी अर्पण करत असताना मला ती जी वेगळी भावना दाटून आलेली ती फार महत्त्वाची आहे. ती उसंतवाणी पहिले तुमच्यासमोर ठेवतो की जी आज मी आता जनाबाईंच्या चरणी अर्पण केलेली आहे. जनी तुझ्या पायी ठेवी तो मी माथा, आशीर्वादा आता शब्दांना दे. जनसामान्यांची तुला तळमळ येऊ देते बळ शब्दां माझ्या. विठ्ठलाशी तुझे चालते भांडण भक्तीच्या कारण शुद्धतेने. माझ्या लेखणीला अशीच दे शक्ती, विशुद्ध मी भक्ती जोजवावी. नामदेवे केला जनीचा सांभाळ, कोंडले आभाळ अवघड. ऐसा नामदेव जनी जनार्दन, काव्य संवर्धन करो माझ. कांत म्हणे जनी लेकरू मी तुझे, पदराला ओझे होणे नाही, पदराला ओझे होणे नाही. अशी ही जी अफाट व्यक्तिमत्वाची जनी ज्या नामदेवांनी सांभाळली, त्याच पद्धतीने ज्या ज्या कोणाला काही असं वेगळं मांडायचं आहे, काही वेगळं करायचं आहे, त्यांचा सांभाळ करण्याच्यासाठी असे नामदेव जन्माला येवो, ही तिच्यातली भावना आहे. आमच्या भागातले कवी ज्यांनी श्रीदी इनामदार, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने जनाबाईच्या ह्या प्रसंगावरती एक कविता लिहिलेली आहे. पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ शेल्याला लागले, झाला राऊळी गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. शेला झटकला कोणी, पीठ उडून जाईना, बुच कळला पाण्यात, विरघळून जाईना. शेला झटकला कोणी, पीठ उडून जाईना, बुच कळला पाण्यात, विरघळून जाईना. काय करावे कळेना, काय करावे कळेना, मनी वाढला गोंधळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. पीठ हुंगले एकाने, म्हणे सुगंधी कापूर, पीठ चाखले दुजाने, म्हणे आहे ही साखर. झाली सचिंत पंढरी, वाढे रावळी वर्दळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल.
ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ, ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ, फक्त जनीस कळले होती तिची ती वाकळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ, फक्त जनीस कळले होती तिची ती वाकळ, कशी मागावी कळेना जनी रडे घळघळ, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल, कुण्या घरचे दळण आला दळून विठ्ठल. ही अतिशय सुंदर भावना जनाबाईंची सर्वसामान्य भक्त म्हणून देवाच्या बाबतीमध्ये असलेली भावना, विशुद्ध भक्ती आहे त्याच्यामध्ये आणि म्हणूनच देवाशी त्या पद्धतीचं भांडण आहे, ती आपल्या शब्दांमध्ये येवो अशी माझ्यासारख्याची अपेक्षा. आज जनाबाईंच्या चरणी ही बाराशेवी उसंतवाणी अर्पण करत असताना जनता जनार्दन आपण जे सगळे आहात ते नामदेवासारखा माझा सांभाळ करतील. जनाबाईसारख्यांनी त्यांची जी ही शब्दांची ताकद आहे ती माझ्यासारख्यांना मध्ये द्यावी. आशिष बिवलकर म्हणून एक माझे मित्र आहेत जे या उसंतवाणीचे चाहते आहेत आणि सतत त्यांनी उसंतवाणीवरून आपण स्वतः स्वतंत्रपणे उसंतवाणी लिहिलेली, त्यांनी ह्या बारा शतकांच्या वाटचालीवरती जी उसंतवाणी मलाच लिहून पाठवली तिनं मी याचा समारोप करतो. आशिष बिवलकरांची ही रचना आहे. उसंतवाणीचे बाराशे भाग पूर्ण झाले त्याच्याबद्दल. बारा शतकांची ही उसंतवाणी नित्य फवारणी लेखणीची. बारा शतकांचा रंगला प्रवास दंग मधुमास प्रतिभेचा. बारा ज्योतिर्लिंग जैसे लाभे पुण्य तैसे हे नैपुण्य साहित्यात. बारा राशी चाले नक्षत्र भ्रमण तैसे संक्रमण विचारांची. बारा माही नदी अखंड वाहते तैसी प्रसवते कांतवाणी. बारा बलुत्यांची चाले जैसी सेवा तैसा चाही तैसाची हा ठेवा जागराचा. बारा खडीतून जैसे मिळे ज्ञान तैसे अंतर्धान बिब्बा म्हणे, तैसे अंतर्ध्यान बिब्बा म्हणे. आशिष, तुला मनपूर्वक धन्यवाद. माझ्या ह्या बाराशेव्या उसंत वाणीच्याबद्दल तू इतके कौतुकानं आणि गौरवानं उद्गार काढले. तुम्हा सर्व वाचकांना मनपूर्वक धन्यवाद. या सलग बाराशे उसंतवाणीच्या मागची फार मोठी प्रेरणा तुम्ही स्वतः की मी रोज सकाळी सोशल मीडियामध्ये टाकतो आणि हज हजारो शेकडो हजारो लोकांपर्यंत ते सहज पोहोचतं आणि लोक त्याची ओळख देतात. तुमच्या भावना जरूर कळवा. तुमच्या सगळ्या सूचनांचं मनपूर्वक स्वागत आहे. उसंतवाणी अखंडपणे लिहिण्याची मला प्रेरणा तुमच्यापासून अशीच सतत मिळत राहो. संत जनाबाईंच्या चरणी विनम्र अभिवादन. धन्यवाद.